काय म्हटलं तुमचं?
फुलाबाई बबन कुंभार.
बरं बरं, कुठून म्हणजे कुठं आला तुम्ही?
फोंडशिरवरून आली.
फोंडशिरसवरून आला. बरं, फुलाबाई बबन कुंभार मॅडम फोंडशिरसवरून आले. आता आपण आहे फलटणमध्ये. तुम्हाला आपण रियांचे पहिले सप्लिमेंट दिले होते, बरोबर आहे? काय रिझल्ट आला तुम्हाला?
मला गुडघं माझं नीट झालं. माझी कंबर दुखत होती, मला झोप येत नव्हती, भूक भूक लागत नव्हती. तर सगळं माझं राहिलं. एक अमृत ज्यूस पिल्यापासून माझं सगळं
किती किती दिवस अमृत ज्यूस प्यालाय?
3 महिने.
3 महिने लगातार अमृत ज्यूस प्यायला. आता दुखतंय काय?
काय नाही, 4 महिने झाले, बंद झाले अहो.
मग आता तुम्ही चालत कुठून आलाय?
खाली तळापासून आली ना, म्हणजे तिसऱ्या मजल्यावर.
तिसऱ्या मजल्यावर चालत. एकदा ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनी रियांचे प्रोडक्ट घेतले. रियांचे प्रोडक्ट घेतल्यानंतर त्यांनी 3 महिने लगातार घेतलं. गॅप पडून दिला काय? नाही नाही, गॅप पडून दिला. हे महत्वाचा विषय. 3 महिने लगातार पुढे घेतले. आज आजीला उठाय बसा येत नव्हतं, पूर्ण पायावरती सूज होती, गुडघ्यावरती सूज होती, त्यांना झोप लागत नव्हती. पण आज रियांचे प्रोडक्ट वापरलं, खूप चांगले.